नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News. Vita येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या शिल्पसृष्टी पूर्णाकृती पुतळ्यासाठी कितीही निधी लागू दे, लोकप्रतिनिधी म्हणून तो देण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही आराखडा तयार करा. या कामासाठी चाळीस लाख, साठ लाख अथवा एक कोटीचा जरी निधी लागला तरी शासनाकडून तो मंजूर करून देणार असल्याची घोषणा आमदार सुहास बाबर यांनी केली आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या VITA नेहरू नगर येथील नियोजित पूर्णाकृती पुतळा व शिल्पसृष्टी येथे आमदार सुहास बाबर यांनी अभिवादन केलं. ते म्हणाले, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचं काम केलं. आपण लोकप्रतिनिधी असताना हे काम रखडले जाऊ नये अशी आपली भावना आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करणे हीच खरी अण्णाभाऊंना श्रद्धांजली ठरेल. या स्मारकासाठी निधीची कमतरता भासू नये अशी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांची देखील भावना होती. त्या दृष्टीने या स्मारक समितीतील सदस्यांची आपली चर्चा झालेली आहे. हे स्मारक युवा पिढीसाठी मार्गदर्शक ठरावे अशी अण्णाभाऊ प्रेमींची इच्छा आहे. त्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. नगर विकास खात्यामार्फत असो किंवा शासनाच्या कोणत्याही विभागातून असो अथवा आमदार म्हणून आपणाला स्वतःचा निधी असो, आपण त्यांचा आराखडा तयार करा. तो निधी लवकरात लवकर मंजूर करून देणार असल्याचेही आमदार बाबर यांनी सांगताच सर्व अण्णाभाऊ प्रेमींनी या घोषणेचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले.
मी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थानं ज्या वेळेला ह्या पुतळ्याची उभारणी होण्याचा मानस तुम्ही सर्वांनी केला होता, त्यावेळेला अनिल भाऊ आणि आम्ही सगळे या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी आलो होतो आणि त्या कार्यक्रमामध्ये अनिल भाऊंनी कुटुंबाच्या मार्फत यथाशक्ती मदत करायचा प्रयत्न केला होता. पण गेले अनेक वर्ष ही वास्तू अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे थोडंसं इथून येता जाता कायम मनाला त्या त्या खंत वाटत असते. आणि आता तुम्ही सर्वांनी माझ्या खांद्यावरती या मतदारसंघाची लोकप्रतिनिधी या नात्यानं जबाबदारी सोपवली आहे आणि माझं नैतिक कर्तव्य आहे की या भागातलं कुठलंही काम निधी नाही म्हणून अपूर्ण राहता कामा नये, ही माझी नैतिक कर्तव्य आणि माझी जबाबदारी आहे. तर तुम्ही सर्वांनी तेवढा मोठा विश्वास माझ्यावरती व्यक्त केला आहे. काही दिवसापूर्वी मी अनेक लोकांशी, तुमच्या समाजातल्या काही घटकांशी आणि पुतळा समितीच्या अनेक सदस्यांशी माझी या निमित्तानं चर्चा झाली आहे. आणि डॉक्टर साहेब, माझा एक मानस आहे की हे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे, कारण गेले अनेक दिवस आपण या ठिकाणी असंच अर्धवट अवस्थेमध्ये आपलं काम आहे. आणि ज्या माणसानं अख्खं आयुष्य समाजासाठी व्यतीत केलं त्या व्यक्तिमत्वाचं एक चांगलं स्मारक या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
Bluetooth has been disconnected.
त्यामुळे मला असं वाटतंय की या पुतळ्याचा चबुतरा, या सगळ्या आवारातली शिल्पसृष्टी आणि ही जागा तुम्ही जी रिकामी ठेवली त्या जागेमध्ये एक चांगल्या पद्धतीचा एक ग्रंथालय ज्यांचं अण्णाभाऊ साठे यांचं सगळं साहित्य त्या ठिकाणी उपलब्ध असेल यासाठी माझी तुम्हाला पुतळा समितीला माझी विनंती आहे की याचं तुम्ही एस्टिमेट करावं असं मी त्यांना काही दिवसापूर्वी सांगितलं होतं. आप्पा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माझं असं मत आहे की त्याला पन्नास लाख लागू द्या नंतर एक कोटी रुपये लागू द्या, ते सगळे शासनाच्या माध्यमातून द्यायची जबाबदारी माझी मी लगेच पूर्ण करून घेतो. याचा एक चांगला प्लॅन तुम्ही सर्वांनी तयार करावा आणि त्या कामाला लागणारे सगळे पैसे हे शासनाच्या वतीनं, नगर विकास खात्याच्या वतीनं, डीपीडीसी जिथं जिथं लागेल त्या सगळ्यातून माझ्या फंडातून जेवढं जेवढं करता येईल, म्हणजे त्याला पन्नास लाख लागू द्या, सत्तर लाख लागू द्या, एक कोटी रुपये लागू द्या, पण ते एका स्ट्रोकमध्ये एकदा काम आपण संपून टाकूया आणि लवकरात लवकर आपण चांगलं समाजाचं स्वाधीन त्या ठिकाणी करून टाकूया. तीच खरं मला वाटतं आपण सगळ्यांनी एकत्र येऊन आता सर्वांनी ठरवायला पाहिजे. माझी अपेक्षा मी तुम्हाला व्यक्त करून दाखवली. तुम्ही जर सगळ्यांनी सहकार्य केलं तर त्या काही दिवसामध्ये आपण ते सगळं शिल्पसृष्टी त्या ठिकाणी आणि ते वाचनालय पुतळ्यासहित सगळं उभा करून टाकू आणि एकदा ह्या कामावरती पडदा पडून टाकू असं मला वाटतंय. मी तुम्हाला मनापासून अण्णाभाऊ साठे जयंतीच्या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, seven star news.